Box.
Thank you so much. Her sir जहाँ झुक जाए वह मंदिर होता है, हर नदी जहाँ समा जाए वह समंदर होता है. जीवन की कर्म भूमि में युद्ध तो भरपूर है मेरे दोस्त, लेकिन हर जंग जीत जाए वही सिकंदर होता है, वही सिकंदर होता है. पाहता आपण सामना रंगलाय. दोन एकाच जिल्ह्यातील दोन संघ आपल्याला पाहायला मिळते. एका बाजूला मेरुलिंग तर दुसऱ्या बाजूला आपल्याला पाहायला आंबवडे यांच्यातील दोन रंगलाय रंगलाय थरार या क्रिकेटचा. मॅच लावू स्टार्ट. लेस प्लेचा इशारा, शोध गुड गेम. पहिला चेंडू पाहतोय गोलंदाज. पहिला बॅटची नरेज घेतली की काय? आणि नक्कीच पाहतोय फलंदाजाला जावं लागेल, परतावं लागेल तंबूच्या आश्रयाला. पहिला दे धक्का दिलाय गोलंदाज विकासची कामगिरी झकास. पहिल्या चेंडूवरती मोठा हादरा दिलाय. नवीन बॅटर इन मध्ये पाहायला मिळेल मेरुलिंग संघाचा सुभाष पाहायला मिळतोय. अक्षरशः पाहायला गेलं तर आजच्या सकाळच्या दिवसापासूनची घेतलेली या झुंगटी गावानं मेहनत, तसेच पाहिले गेले तर संपूर्ण सातारा जिल्ह्यातील विभागाला एकत्रित करण्याचं काम केलं असेल ते गाव म्हणजे झुंगटी. आणि त्या झुंगटी गावाचा एक मानाचा करंडक आपल्याला पाहायला मिळतोय. अर्थातच पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर चषक पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा गोलंदाज पाहायला मिळतोय विकास. पुन्हा एकदा लगातारचा दुसरा झटका. घर फिरले की घराचे वासे देखील फिरतात, तशी गती तशी परिस्थिती आपल्याला मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. इन ऍक्शन मध्ये असलेला संघ मेरुलिंग संघाच्या माध्यमातून काय गोलंदाजीचा तिकड मारा, कंजीस गोलंदाजी, अर्थातच आगीचे निकार फेकतो की काय हा गोलंदाज. विकासची कामगिरी झकास पाहायला मिळाली. अद्यापही पाहायला गेलं तर संघाचं अकाउंट खोलण्यासाठी तसेच या व्यासपीठावरती पाहतोय आपण अप्पासाहेब बावधने यांचं देखील या स्पर्धेच्या आणि आयोजनाच्या माध्यमातून सहर्ष सहर्ष हार्दिक स्वागत. साहेबांना विनंती करतो की आपण या व्यासपीठावरती या. पुन्हा एकदा चांगला चेंडू, काय गोलंदाजी केली जाते, वा भाई वा. या शेवटच्या सामन्यामध्ये अर्थातच पाहायला गेलं तर इथून जो संघ जिंकणार तो दोन हात करणार कुसुंबी मोरा संघासमोर. म्हणजे कुसुंबी मोरा संघ देखील डोळ्यात पाणी घालून, डोळ्यात तेल घालून हा खेळ पाहत असेल की कोणता संघ आमच्या समेत दोन हात करणार. पुन्हा एकदा काय गोलंदाजी, काय आगीचे निकारे फेकतोय की काय गोलंदाज पाहतो आपण. गोलंदाजाचा क्लास, गोलंदाजी झकास, विकासची कामगिरी पाहतोय आपण झकास. काय गोलंदाजी केली जाते. अद्यापही पाहिलं गेलं तर फक्त आणि फक्त एक धाव खर्च केली या भागानं, या पठ्ठ्यानं. डरकाळी फोडली गेली या गोलंदाजानं विकासनं. पुन्हा एकदा सातत्याने यॉर्कर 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 आणि गोलंदाज विकासने फेकलेला परफेक्ट यॉर्कर पाहायला मिळाला. काय गोलंदाजी यार.
या क्षणामध्ये, या सामन्यामध्ये, या क्षणाला, या सेकंदाला ही गोलंदाजी म्हणजे नक्कीच एक नजर या राजमाता अहिल्यादेवी होळकर चषकाच्या पहिल्या प्रथम क्रमांकावर तर तरी फिरवली आहे का काय असा प्रश्न पडला असेल. पुन्हा एकदा अपीलमध्ये उत्साह जास्त, आत्मविश्वास कमी असल्याने पंचांनी दाद फेटाळली गेली. अर्थातच गोलंदाजी आवडली असेल तर जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या या सामन्यामध्ये. फक्त आणि फक्त पाहतोय आपण 2 धावा खर्च केल्या आणि एक मोठा हादरा दिला या गोलंदाजानं. विकासची जी कामगिरी झाली झकास, परंतु या विकासच्या कामगिरीवरती पाणी फेरणार की या विकासच्या गोलंदाजीची हुबेहूब झेरॉक्स कॉपी करणार हे देखील पाहणारा गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय. संदेशला देखील संदेश द्यावे लागतील. ज्या विकासने संदेश दिले परंतु आपल्या नावामध्ये संदेश आहे म्हणजे आपल्याला देखील या संकेत द्यावे लागतील ते म्हणजे मेरुलिंग संघाला. आम्ही देखील तुमच्याच विभागातील संघ आहे परंतु दादागिरी देखील आमचीच राहणार. पुन्हा एकदा अकोट टप्प्याचा चेंडू, तिथे रनआउटचा धोका होणार का? परंतु शेवटच्या मुमेंटला क्षेत्ररक्षकाच्या माध्यमातून झालेले फंबलिंग आणि फंबलिंगचं रूपांतर एका धावेमध्ये, म्हणजे आता इथून पुढे दोन्ही संघांना एक एक धाव वाचवावी लागेल आणि बॅटिंग करणाऱ्या संघाला धाव जमवावी लागेल. स्ट्रायकरला फलंदाज आपल्याला पाहिला तर आनंद, नक्कीच आनंदला या क्षणाला स्टिंग संघ अडचणीत सापडलाय, त्या संघाला तारणहारता बनावंच लागेल. पुन्हा एकदा आखूड टप्प्याचा चेंडू, त्याच्यावरती मोठा प्रहार, परंतु चेंडू जाईल मागील घोषांकी क्षेत्रामध्ये. अक्षरशः पाहायला गेलं तर शेवटचा काही तास, काही मिनिटे, काही सेकंद जाऊन पोचलेत. अक्षरशः पाहायला गेलं तर पूर्ण सातारा जिल्ह्यातील विभागाला एकत्रित करण्याचं काम केलं या जुंगटी गावानं आणि त्यांच्या स्पर्धेचा आज शेवटचा सांगता पाहायला मिळेल थोड्या क्षणामध्ये. पुन्हा एकदा गोलंदाज पाहायला मिळतोय संदेश, काय गोलंदाजी. पुन्हा एकदा झेलबादचा इशारा, हो योटी आउटचा इशारा अंपायरच्या माध्यमातून. अक्षरशः पाहायला गेलं तर संदेशने देखील आपले इरादे स्पष्ट केलेत. संदेश आणि विकासनं सांगून दिलंय की सकाळपासूनचा जो खेळ माझा राहिला तो या क्षणाला माझ्या टीमसाठी किती महत्त्वपूर्ण आहे. अक्षरशः पाहायला गेलं तर 100% कमिटमेंट देणारा खेळ पाहायला मिळाला. अक्षरशः पाहायला गेला तर या टीमचा खेळ डेडिकेशन, डिवोशन आणि डिटर्मिनेशन 3D picture तुम्हाला पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा नवीन बॅटर इन ॲक्शनमध्ये पाहायला मिळतात सचिन. परंतु मेरुलिंग संघाने जरी का 18 चेंडूमध्ये 20 धावा जरी जमा केल्या ना तरी तुम्हाला घाम फोडण्याचं काम करेल त्यांची गोलंदाजी, म्हणजे तोडीस तोड उत्तर पाहायला मिळणार, यात तीळ मात्र शंका नसणार. पुन्हा एकदा संदेश पाहतोय आपण.
रनआउटचा धोका होईल का? परंतु नाही, सुखरूप आपल्या घरामध्ये पोहोचला गेला फलंदाज. आता जोडीवरती दारमदार असेल सचिन आणि रामचंद्र यांच्यावरती नक्कीच दारमदार असेल. पूर्ण गावाच्या नजरा याच खेळाडूवरती लागला असेल. एवं 12व्या खेळाडूच्या देखील नजरा या दोन खेळाडूवरती असेल की बाबा तुझ्या बॅटमधून चांगली धावगती येऊ दे. परंतु समोर असलेला गोलंदाज संदेशची गोलंदाजी किमिया करून जाते. पुन्हा एकदा अंदाधुंदा फटका मारण्याचा प्रयत्न, म्हणजे यालाच म्हटलं जातं प्रेशर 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 इन ॲक्शनमध्ये आपल्याला पाहायला मिळते मेरुलिंग संघाच्या माध्यमातून. दोन षटकाचा खेळ समाप्त झाला मंडळी. धावा संख्या फक्त आणि फक्त 5. म्हणजे जो मेरुलिंग संघाने सकाळपासून केलेली मेहनत या क्षणाला कुठेतरी नाराज करतो की काय, परंतु क्रिकेटच्या क्षेत्रामध्ये शेवटचा चेंडू जोपर्यंत टाकत नाही ना तोपर्यंत कोणता संघ जिंकेल तर सांगता येत नाही. अक्षरशः पाहिलं गेलं तर 12 चेंडूच्या मागे फक्त आणि फक्त 5 धावा, म्हणजे या संघाची गोलंदाजी काय आहे हे दाखवून देणारे षटकं पाहायला मिळाली. पुन्हा एकदा झेल उडाला आकाशामध्ये, नोमॅन्स लँडमध्ये चेंडू कॅरी केला जाईल. तिसऱ्या टप्प्यावरती चेंडू कॅरी केला. तत्पूर्वी पाहतो आपण या संघर्षमय 2 धावा पाहायला मिळाला. सहजपणे म्हणावं लागतं स्वप्नांच्या पाठीमागे धावलो, मजवरती आघात झाला आणि स्वप्न पूर्ण केल्याशिवाय मैदान सोडणार नाही. हा मेरुलिंग संघाशी माझा संवाद झाला. हे संवाद दाखवावा लागेल दोन गोल फलंदाजांना सचिन आणि रामचंद्र यांना. पुन्हा एकदा फटका आला रामचंद्रच्या बॅट मधून, आकाशाला गवस निघालणारा गगनभेदी गगनचुंबी षटकार पाहायला मिळाला, ज्या फटक्याची नितांत आवश्यकता होती. अक्षरशः पाहायला गेले तर 12 चेंडूच्या मागे मेरुलिंग संघाच्या माध्यमातून टाळ्या शिट्ट्या येत नव्हत्या, परंतु जसा काही षटकार आला ना त्याचं प्रत्युत्तर म्हणजे टाळ्यांचा वर्षाव केलाय. म्हणजे रामचंद्रनं सांगून दिलंय जोपर्यंत मी मैदानात आहे तोपर्यंत माझ्या संघासाठी मी धावा जमा करू शकतो. पुन्हा एकदा लॉंग ऑफला चेंडू गेला, तिथे क्षेत्ररक्षक अडवेल आणि फेकेल. तत्पूर्वी या 2 धावा जमा केल्या. धावसंख्या उंच भरारी घेताना पाहायला मिळते. धावसंख्या जाऊन पोहोचली तब्बल 15च्या घरामध्ये. म्हणजे आता उर्वरित चेंडू 3, या 3 चेंडूमध्ये मोठे फटके येणार का हे देखील पाहणं गरजेचं राहील. जर का 20+ धावा आल्या तर नक्कीच फायटिंग देईल तो म्हणजे मेरुलिंग संघ, ज्या संघाचा खेळ गोलंदाजीच्या जोरापर्यंत इथपर्यंत आलेत. पुन्हा एकदा खोलवर पद्धतीचा चेंडू पाहायला मिळाला, तिथे मिळेल फक्त आणि फक्त एकच धाव. धावसंख्या जाऊन पोहोचली तब्बल 16च्या घरामध्ये. काय वाखणण्याजोगी गोलंदाजी. संध्याकाळच्या सत्रामध्ये सूर्य अस्ताला जाताना आपल्याला पाहायला मिळतंय, परंतु त्या सूर्याला देखील मानवंदना करावी लागेल. पुन्हा एकदा चेंडू उडाला आकाशामध्ये, तिथे क्षेत्ररक्षक तीन तिगाड काम बिघाड, परंतु रनआउटच्या दिशेने जावं लागेल. कोणत्या तरी एका खेळाडूला आत्महत्या करावी लागेल आणि ती आत्महत्या करताना पाहायला मिळते रनआउटच्या स्वरूपामध्ये. धावसंख्या 17च्या घरामध्ये.
नवीन बॅटर इन ॲक्शन मध्ये पहा आणि या पहिल्या पूर्वार्धातील शेवटचा चेंडू आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे किती धावांचा टोटल रचला जाईल तो म्हणजे या आंबवडे संघाच्या समोर. आंबवडे संघानं आज कमाल आहे, धमाल आहे दाखवून दिलं. पुन्हा एकदा वाईटचा इशारा, म्हणजे या चेंडूवरती तब्बल 2 धावा, म्हणजे कुठेतरी नशीब मी तर म्हणेन या मेरुलिंग संघाच्या माध्यमातून जाताना पाहायला मिळते. एकंदरीत धावा एकवटल्या गेल्या 19, म्हणजे शेवटचा चेंडू भरपूर काही सांगून जाईल किती धावाचा टोटल उभारला जाईल. पुन्हा एकदा गोलंदाज पाहायला मिळतात आपल्याला. आनंद उडवला फटका समोरच्या बाजूने, तिथे क्षेत्ररक्षक धावतोय पळतोय आणि अचूक झेल पाहायला मिळाला. गुड रनिंग पाहायला गेलं तर काय धावत पळत गेला आणि झेल स्वीकारण्यात यशस्वी झाला. नक्कीच हा झेल येणार या विजयामध्ये नक्कीच तुमचा आनंद घेऊन जाणार. तर पाहतोय पहिला पूर्वार्ध समाप्त झाला मंडळी. अक्षरशः पाहायला गेलं तर टॉस जिंकल्यानंतर घेतलेली क्षेत्ररक्षण आणि या मेरुलिंग संघानं जमाव केल्या धावा 19 आणि 20 धावांचं आव्हान असेल. 18 चेंडू 20 धावांचं आव्हान असेल ते म्हणजे सेकंड पूर्वार्धामध्ये या आंबवडे संघाला. चला क्षेत्ररक्षण लावून घ्या. चला आयोजक अंपायर्सला पाण्याची मागणी केल्या, आपण जावा. आज आपण पाहतोय 26 जानेवारी उत्सव 3 रंगांचा आभाळी भिनला. अक्षरशः या भारत देशाचे आज 26 जानेवारी प्रत्येक घराघरामध्ये नक्कीच तिरंगा झेंडा आपल्याला पाहायला मिळेल. स्वाभिमान असेल प्रत्येक भारतीयाला की आज 26 जानेवारी आणि या 26 जानेवारीचा औचित्य साधून नक्कीच या झोळाईदेवी क्रिकेट संघ झोंगटी आयोजित स्पर्धा पाहतोय. अर्थातच पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर चषक पर्व क्रमांक 1चा थरार आपल्याला पाहायला मिळतोय.
दादा, सर्वांच्या BTS येत आहे हे सांग की प्रीमियर 16-17 फेब्रुवारीला.
आता येते का? हा म्हणजे येते का?
विलासदादा शिंदे मित्र परिवार अंखन हे वाच की पूर्ण.
हा आयोजक कोण आहात तुम्ही?
हे बघ आयोजक जावलीतले जावली.
गाव कोणतं? तर पाहतोय येणारी स्पर्धा आपल्या भेटीला घेऊन येतात. अर्थातच
विलासदादा शिंदे मित्र परिवार.
विलासदादा शिंदे मित्र परिवार आयोजित स्पर्धा पाहतोय आपण. अर्थातच संतोष भाऊ ढेबे, अशोक भाऊ गोरे यांच्या माध्यमातून पुरस्कृत केलेली स्पर्धा पाहतोय आपण. अर्थातच अहिल्यादेवी होळकर प्रीमियर लीग पर्व क्रमांक 2चा थरार येत्या 16 आणि 17 फेब्रुवारीला आपल्याला पाहायला मिळणार. अर्थातच 2 दिवसीय सामन्याचे नियोजन करण्यात आलेत. अर्थात या 16 संघ मालकांनी म्हणजे ही प्रीमियर लीग आहे, म्हणजे या प्रीमियर लीग म्हणजे सर्व खेळाडूंना नामी संधी असेल.
सर्व खेळाडूंनी फॉर्म भरून द्यावे.
आणि सर्व खेळाडूंना विनंती करतो की आपण आपले जे फॉर्म्स आहेत ना नक्कीच आयोजकांपर्यंत पोहोचवणे गरजेचे राहील. ऑक्शन सोहळा पाहतोय आपण यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून नक्कीच पार पाडला जाईल. संघ मालक पाहतोय आपण या स्पर्धेमध्ये आढाळ संघाचे, अर्थातच रोहित ढेबे, संतोष ढेबे, संतोष शिंदे, निपाणी मुरा, गणेश ढेबे या सर्वांची चर्चा केली जाईल. कारण की एक प्रीमियर लीग तुमच्या आमच्या भेटीला येते. अर्थातच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर प्रीमियर लीगचा थरार येत्या 16-17 फेब्रुवारीला तुम्हाला पाहायलाच मिळेल. पाहतोय आपण समीकरण असेल
18 चेंडूमध्ये किती? 20.
18 चेंडूमध्ये 20 धावांचं समीकरण पाहायला मिळणार. अर्थातच गोलंदाजी मार्कवर गोलंदाज त्याला पाठवलं की दाखवलं आसमान आणि चेंडू जातोय सीमा पार, येतोय खणखणीत दणदणीत चौकार. बॅट्समन आनंदच्या बॅटमधून येतोय चौकार. गोलंदाजी मार्कवर गोलंदाज पाहायला मिळाला रामदास. ज्या रामदासनं मागील मॅच मध्ये अक्षरशः आपल्या गोलंदाजीचा तिखट मारा केला त्या रामदासला देखील दुसऱ्या चेंडूवरती दाखवले आसमान. नाव त्याचं आनंद. पुन्हा एकदा पाहतोय आपण तिखट मारा करावा लागेल. पुन्हा एकदा उडाला फटका, परंतु फटका फसला की काय? आणि हो, फटक्यामध्ये ताकद नजाकत नसल्या कारणानं पुन्हा डगआउटचा इशारा दिला आहे तो म्हणजे आनंदला रामदास यांनी. पहिला विकेटचं पतन पाहतोय मैदानाच्या आतमध्ये. अक्षरशः पाहायला गेला जसा बॅट वरती स्लॉट मध्ये आला तसा फटक्यामध्ये मोहर अक्षरशः षटकारांची उमटली होती, परंतु फटक्यामध्ये उंची जास्त असल्या कारणाने यशस्वी झेल स्वीकारण्यात यष्टी रक्षक पाहायला गेला तर या क्षेत्ररक्षकाच्या भूमिकेमध्ये असलेला क्षेत्ररक्षक काय गोलंदाजी केली जाते, काय गोलंदाज प्रत्युत्तर दिलं जातंय. शेरा शेर सव्वा शेर पाहायला मिळते मैदानाच्या आतमध्ये. नवीन बॅटर मध्ये पाहायला मिळेल दीपक. दीपक म्हणजे सूर्य. आता मावळत्या सूर्याला सांगावं लागेल, तू तुझी भूमिका ज्या प्रकारे बजावतो तशी माझ्या संघासाठी मी दीपक म्हणून का आलो ही जबाबदारी पार करताना पाहायला मिळेल का तो म्हणजे दीपक. गोलंदाजी काय केली जाते रामदास यांची. पुन्हा एकदा फुल टॉस चेंडू समोरच्या बाजूने, तिथे क्षेत्ररक्षक आहे आणि त्याच्या माध्यमातून शिलेदार उभा केला आणि त्या शिलेदाराची यशस्वीरित्या कार्य पार पडलं आणि फक्त आणि फक्त मिळेल 2 धावा. या 2 धावांनीच धावसंख्या जाऊन पोहोचली तब्बल 9च्या घरामध्ये. 20चं समीकरण होतं पहिल्या षटकामध्ये, तब्बल 9 धाव्या एकवटल्या गेल्यात. पुन्हा एकदा हलक्या हाताने ग्लान्स करण्याचा प्रयत्न, म्हणजेच या खेळाडूला देखील माहित आहे की चांगल्या चेंडूंचा समाचार चांगल्या चेंडूंचा सन्मान आणि खराब चेंडूचा समाचार कसा घ्यावा या दोन बॅटरच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. एकंदरीत धावा 10च्या घरामध्ये, म्हणजे अर्ध काम तर झालंय परंतु पूर्ण काम करावं लागेल. अक्षरशः पाहायला गेलं तर पाया रचला गेलाय, परंतु या पाया रचता रचता कळस कसा बांधता येईल हे काम करावं लागेल. ते काम करताना पाहायला मिळेल का तो म्हणजे आंबवडे संघ. सामंजस्य क्रिकेट आपल्याला पाहायला मिळते, स्वप्नातील क्रिकेट आज आपल्याला पाहायला मिळते. अर्थातच पाहतोय आपण झुंगटी गावाच्या माध्यमातून जे झुंगटी गावानं स्वप्न पाहिलं होतं, जे स्वप्न पाहिलं गेलं तर झोळादेवी क्रिकेट संघानं पाहिलं होतं, ते सत्यात उतरवण्याचं काम केलं या झुंगटी गावानं. अर्थातच सातारा जिल्ह्यातील पूर्ण विभागाला एकत्रित करून म्हणजे पाहिलं गेलं तर पूर्ण फुले, जी फुले पाहिले गेले तर सातारा जिल्ह्यामध्ये पसरली होती, त्या फुलांना एकत्रित आणून फुलांचा पुष्पगुच्छ कसा करावा त्याचं उत्तम उदाहरण आज या झुंगटी गावाच्या माध्यमातून पाहायला मिळालं. अर्थातच मानाचा करंडक पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर चषकामध्ये पाहायला मिळतोय.
नवीन गोलंदाज कोण आहे?
नवीन गोलंदाज पाहतोय इन ऍक्शन मध्ये भागोजी, नक्कीच ती किमिया करावी लागेल. भागोजी यांना हलक्या हाताने ग्लान्स करण्याचा प्रयत्न. पुन्हा एकदा पाहतोय आपण चतुर चाणाक्ष फलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय. सातत्याने चांगल्या चेंडूचा सन्मान केला जातोय आणि ज्या प्रकारे खराब चेंडू आला ना आला की त्याला नक्कीच मैदानाच्या बाहेर पाठवण्याचं काम देखील केलं जातं. यालाच म्हटलं जातं आपण क्रिकेट किती खेळलो त्यापेक्षा क्रिकेटमधून काय शिकलो याचं उत्तम उदाहरण आपल्याला पाहायला मिळते ते म्हणजे आंबवडे संघाच्या माध्यमातून. पुन्हा एकदा भागोजी आपल्याला पाहायला मिळतात. पुन्हा एकदा पाहतो आपण वाईटचा इशारा. सातत्याने तुमच्याकडे धावा कमी आहे, त्याच्यामध्ये तुम्ही जर अशी चुकी करत असाल तर एक एक धाव महत्वाची ठरणार नाही, कारण की सामना सहजरित्या आंबवडे संघ घेऊन जाईल. परंतु सामन्यामध्ये उलटफेर करायचा असेल तर नक्कीच चांगलं क्षेत्ररक्षण आणि विकेट घेणं गरजेचं राहील. पुन्हा एकदा बॅटची नरेज होती, यष्टीरक्षकाकडून झालेली चुकी पाहायला मिळते आणि फक्त न फक्त मिळेल एक धाव. धावत संख्या जाऊन पोचली तब्बल 13च्या घरामध्ये. म्हणजे भागोजींचं हे षटक खूप काही सर्व निर्भर असेल ते म्हणजे चला जास्त वेळ घेऊ नका, स्पीडअप ठेवा. ह्याच्यानंतर आपल्याला मेगा फायनल देखील खेळवायचे आहे. हलक्या हाताने ग्लान्स करण्याचा प्रयत्न, स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये चेंडू कॅरी केला. जी गोलंदाजी भागोजीने या अगोदरच्या षटकामध्ये केली ती गोलंदाजी कुठेतरी कमी पडताना पाहायला मिळते. पहिल्या मॅचमध्ये यॉर्कर पद्धतीचा वापर केला, म्हणजे तोच वापर आपल्याला इथे करायचा होता, परंतु कुठेतरी कुठेतरी ती मॅच पासून दूर जाताना पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा चेंडू उडवला कव्हरच्या वरून, तिथे क्षेत्ररक्षक पाहतो आपण. एका धावेचं दुसऱ्या धावेमध्ये रूपांतर, विकेटची संभावना होती परंतु शेवटच्या क्षणाला काय घडतंय.
विकेट जाता जाता पाहायला गेलं तर कुठेतरी थ्रो क्षेत्ररक्षकाच्या माध्यमातून थ्रो चांगला केला, परंतु गोलंदाजाने कॅरी करताना कुठेतरी कुठेतरी वेळ लावला असावा. समीकरण पुन्हा एकदा बदलताना आपल्याला पाहायला मिळते. धावसंख्या जाऊन पोहोचली तब्बल 16च्या घरामध्ये. खोल पद्धतीचा चेंडू, ज्या चेंडूची आवश्यकता होती तो चेंडू बराच वेळानंतर बराच काळानंतर आलाय. हे चेंडू अगोदरच्या या चेंडूमध्ये फेकणे गरजेचं होतं. अक्षरशः पाहायला गेलं तर सामना उलटफेर करताना आपल्याला पाहायला मिळते. कधी सामना जातोय आंबवडे संघाच्या माध्यमातून तर कधी सामना झुकला जातोय तो म्हणजे मेरुलिंग संघाच्या माध्यमातून. पुन्हा एकदा पाहतो आपण भागोजी पुन्हा एकदा उडवला चेंडू, तिथे क्षेत्ररक्षक पाहायला मिळतोय आणि एका धावेचं रूपांतर दुसऱ्या धावेमध्ये होणार का नाही, एकाच धावेवरती समाधान मानावं लागेल. आणि धावसंख्या जाऊन पोहोचली तब्बल 18च्या घरामध्ये, म्हणजे फक्त आणि फक्त 2 धावेची आवश्यकता असेल. येणारा चेंडू 6 आणि 2चं समीकरण आपल्याला.
18 झाले.
चला यानंतरची मॅच आपण विजेता संघ आणि कुसुंबी मोरा संघ, आपण इकडे या. कुसुंबी मोरा संघ कॅप्टन, नक्कीच मॅच किती ओव्हरची खेळवायची याचा देखील सल्ला मसलत केला जाईल. आयोजक आप्पासाहेब बावधने साहेबांना देखील विनंती करतो की आपण या आणि या स्पर्धेची शोभा वाढवा. नक्की साहेब आलेत, हार्दिक स्वागत या स्पर्धेच्या आणि आयोजनाच्या माध्यमातून. आणि संघ विजयी होतोय. अर्थातच ज्या संघाचा सकाळच्या सत्रामध्ये गटामध्ये धुमाकूळ गाजवला तो संघ आपल्याला पाहायला मिळतोय. आंबावडे संघ जावली विभागातील संघ पाहायला मिळाला, जाऊन पोहोचला तो म्हणजे मेगा फायनल मध्ये आणि दोन हात करणार तो म्हणजे या कासपठार विभागातील दादा संघ कुसुंबी मोरा या संघाला.
चेक. चला कुसुंबी.